मोहबारी येथे होळी सण मोठ्या उत्साहात साजरा. आदिवासी परंपरेनुसार होळी सण मोठ्या उत्साहात व आनंदाने साजरा करण्यात आला. कळवण तालुक्यातील मोहबारीसह गावोगावी होळी सण मोठ्या उत्साहात. आदिवासी संस्कृती ही जग जगाच्या पाठीवरील एक आदर्श अशी संस्कृती समजली जाते. आदिवासी समाजात निसर्गाप्रती असलेले प्रेम व भावना यांचे एक वेगळेच नाते आहे. आदिवासी संस्कृतीत साजरे होणारे बहुतांशी सण हे निसर्गाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी साजरे केले जातात. महाराष्ट्रातील सह्याद्रीच्या खोऱ्यात कोकणा, वारली, महादेव कोळी, भिल्ल, पावरा, मावची, तडवी, गामित, कातकरी, ठाकर या जमाती डोंगरदरीत आदिवासी बांधव आहेत. यामध्ये प्रामुख्याने होळी व शिमगा हे उत्सव मोठ्या आनंदात साजरे केले जातात. परिसरात आदिवासी समाजात होळीला व शिमग्याला विशेष महत्त्व दिले जाते, कारण आदिवासी समाजातील डोंगरा देवनंतर हाच सर्वात मोठा उत्सव गावात, वाडी वस्तीत साजरा केला जातो. होळी जवळ आली की बाहेरगावी कामधंद्यासाठी गेलेले आदिवासी बांधव आपल्या गावाकडे परत येतात. त्यामुळे ओसाड झालेली गावे पुन्हा गजबजायला लागतात. होळी पेटवण्याच्या ठिकाणी सर्व गावातील ज्येष्ठ नागरिक, तरुण वर्ग, महिला वर्ग एकत्र येतात व यावेळी मोठ्याने होळी पेटणीर होळी पेटली अशी आरोळी दिली जाते. होळी पेटवण्याचा मान पोलीस पाटलाचा किंवा गावातील एखाद्या प्रतिष्ठित व्यक्तीला दिला जातो. होळी पेटली की गावातील महिला, पुरुष, तरुण, तरुणी, माता आपल्या लहान बालकांसह गोल फिरत होळीला पुरणपोळी व इतर अन्नाचे नैवेद्य दाखवतात. होळीचा खांब जळून खाली पडू नये म्हणून विशेष काळजी घेतली जाते. हे खांब झेलण्यासाठी लाकडी बेळीचा वापर केला जातो. खांब होळीतून जळून पडल्यावर वरच्या वर झेलला जातो. खांब जळून खाली आल्यानंतर पाटील किंवा गावातील व्यक्ती हा खांब तोडतो. खांब एका घावात तुटायला हवे, तसे न झाल्यास गावावर संकट येईल अशी धारणा आदिवासी बांधवांमध्ये आहे. म्हणून ज्या व्यक्तीला हा मान दिला जातो ती व्यक्ती होळीच्या दिवशी उपवास करते. होळी पेटवताना खांब पूर्वेला पडला तर शुभ मानले जाते. खांब तोडल्यावर गावातील सर्व लहान मोठे नागरिक खांबाची राख, मस, टिळा म्हणून आपल्या कपाळावर लावतात व नंतर एकमेकांचा गळा भेट घेतात व रामराम असे म्हणतात व होळीच्या शुभेच्छा देतात. लहान मोठ्यांच्या पाया पडून आशीर्वाद घेतात. त्यानंतर रात्री आपापल्या घरी जाऊन गोडधोड पुरणपोळी, खीर, रवा, वरण भाताचे जेवण करतात. होळीच्या दिवसापासून पुढील दोन ते पाच दिवस गावातील प्रत्येक घरातील पुरुष मंडळी होळीच्या ठिकाणी मोठ्या उत्साहात जागरण करतात. यावेळी माजी पोलीस पाटील अर्जुन भोये, सरपंच शाहू चव्हाण, सुनील भोये, तुकाराम गावित, रघुनाथ भोये, लक्ष्मण पवार, पंडित भोये, उत्तम भोये, सुरेश भोये, आत्माराम भोये, संजय भोये, अर्जुन ठाकरे, रामचंद्र भोये, विजय चव्हाण, विठ्ठल आहेर, देविदास भोये, कांतीलाल भोये, राजेंद्र पवार, सुभाष भोये, समाधान चव्हाण, देविदास गावित, शिवदास आहिरे, बाळू माळी, सोमनाथ बर्डे, रवींद्र बर्डे, हेमराज बर्डे यांच्यासह गावातील ज्येष्ठ नागरिक व तरुण वर्ग, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते व होळी सण हे मोठ्या आनंदाने व उत्साहाने पार पडले.
उलगुलान टुडे न्यूजसाठी शाहू चव्हाण, कळवण.